सध्या सोशल मीडियावर म्हणजेच इंस्टाग्राम, फेसबुक या प्लॅटफॉर्मवरती एका बोटीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय आणि त्यामुळे त्या बोटीची चर्चा पण तेवढ्याच मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. 17 जुलै 1947चा तो दिवस, मुंबईहून रेवसला निघालेली रामदास बोट आणि या रामदास बोटीत बुडून जवळजवळ 625 लोक मरण पावले होते. स्वातंत्र्य मिळण्याच्या काळात देशातील या दुर्दैवी सागरी दुर्घटनेला 65 वर्ष पूर्ण होत आहेत. पण या रामदास बोटीची दुर्घटना घडली कशी होती, झालं काय होतं त्या दिवशी, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. 17 जुलै 1947 या दिवशी मुंबईहून सकाळी 8 वाजता रेवसकडे जाण्यासाठी निघालेली रामदास बोट मुंबईपासून अवघ्या 9 मैलांवर असलेल्या काशाच्या खडकाजवळ प्रचंड लाटांच्या तडाख्यामुळे एका बाजूला कलली आणि समुद्रात बुडाली. त्यावेळी त्या बोटीत साधारणपणे 1000 प्रवासी प्रवास करत होते आणि त्यापैकी सुमारे 625 जण समुद्रात बुडून मरण पावले. या भीषण दुर्घटनेतून 232 जणांना आपला जीव वाचवता आला अशी माहिती मिळत आहे. रामदास बोट बुडाली ती सकाळच्या सुमारास. या बोटीमधील काही प्रवाशांपैकी ज्यांना चांगल्या प्रकारे पोहता येत होतं ते त्या दिवशी दुपारी 3 वाजता किनाऱ्याला लागले आणि त्यांच्याकडूनच या अपघाताची माहिती मुंबई बंदरातील अधिकाऱ्यांना मिळाली. पण तोपर्यंत या गंभीर घटनेची कोणालाही कसलीही खबरबात सुद्धा नव्हती. रामदास बोटीतून प्रवास करणारे बहुतांश लोक हे परळ, लालबाग, गिरणगाव परिसरातील तसंच गिरगाव भागातील होते. ही सगळी माणसं कोकणवासी असल्याने या रामदास बोटीच्या अपघातामुळे मुंबई, ठाणे, कुलाबा आणि रत्नागिरी जिल्ह्याची सारी कोकणपट्टी हादरली आणि हवालदिल सुद्धा झाली होती. केवळ महाराष्ट्राच्या नाही, केवळ राज्याच्या नाही, तर देशाच्या सागरी जलवाहतुकीच्या इतिहासातील एक भीषण अशी दुर्घटना म्हणून या अपघाताची नोंद झाली. रामदास बोटीच्या अपघातानंतर प्रवासी जलवाहतुकीबाबतच्या नियमांमध्ये आमूलाग्र सुधारणा झाल्या आणि त्यानंतरच बोटींवरती अत्याधुनिक दूरसंचार उपकरणं ही दिसू लागली होती. ही जी रामदास बोट होती ती साधारणपणे 1936 मध्ये बांधली गेली आणि तिचं वजन होतं 406 टन. 1942 मध्ये ती युद्धकार्यासाठी सरकारने घेतली होती. अजून एक गोष्ट अशी की रामदास बोट वर वायरलेसची व्यवस्था सुद्धा नव्हती. या बोटीला मुंबई किनाऱ्याजवळ फेरी करताना 1050 प्रवासी आणि 42 खलासी एवढ्या लोकांनाच घेण्याची परवानगी होती. ज्यावेळी गोवासारख्या भागात ही बोट जात असे तेव्हा 615 उतारू आणि 10 हॉटेलचे नोकर आणि 42 खलाशी नेण्याची परवानगी असायची.
साधारणपणे रेवसला इतके लोक मुंबईहून एका वेळेस कधीच जात नसत, पण 17 जुलै 1947 रोजी गटारी अमावस्या असल्यानं त्या दिवशी गावाला घरी जाण्यासाठी प्रवाशांची खूप गर्दी झाली होती. रामदास बोटीची त्या वर्षी नाविक अधिकाऱ्यांनी कसून तपासणी सुद्धा केली होती किंवा त्याच्याकडून पाहणी करण्यात आली होती आणि बोट चांगल्या स्थितीत असल्याचं प्रमाणपत्र सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आलं होतं. ही जी दुर्घटना घडली त्याच्या बातम्या आणि लेख प्रसिद्ध झालेले आहेत. मात्र या दुर्घटनेची संपूर्ण चिकित्सा करणारा तसेच या दुर्घटनेतून वाचलेल्या प्रवाशांची नेमकी स्थिती काय झाली होती याचा बारकाईने वेध घेणारा मजकूर दर्यावर्दी हे जे मासिक आहे त्या मासिकाच्या 1947 सालच्या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या अंकामध्ये प्रसिद्ध झाला होता. वादळात सापडलेल्या तसेच खवळलेल्या समुद्रात बुडत असलेली रामदास बोट आणि तो प्रसंग बोट बुडताना असं ते चित्र तेव्हा प्रसिद्ध करण्यात आलं होतं. या रामदास बोटीचा अपघात हा अचानक आलेल्या वादळामुळेच घडला आहे असं काही वाचलेल्या उतारूंच्या म्हणजे जे प्रवासी वाचले त्यांच्या मुलाखतीवरून कळतं. रेवसला जाणारी रामदास बोट दररोज दुपारी 1:15 वाजता मुंबईस परत येते. बोटीची वेळ होऊनही 2 ते 3 तास झाले तरी ती का आली नाही याची कंपनीने चौकशी करणं जरुरी होतं. पण अपघात स्थळाची अवस्था पाहून रेवसचे कोळी परतल्यानंतरच रामदासच्या अपघाताची माहिती सर्व संबंधितांना कळली होती. त्यानंतर मग मदत यंत्रणेची धावधाव सुरू झाली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता, वेळ हातातून निघून गेली होती. रामदास अपघातासंबंधी वेगळी माहिती देणाऱ्या एका लेखामध्ये असं म्हटलं आहे की 17 जुलै 1947च्या सकाळी रेवस येथून मुंबईला रोजच्या प्रमाणे ताजी मासळी घेऊन कोळ्यांची गलबत येत होती. नेहमीप्रमाणे सकाळी 8-8:30 वाजण्याच्या सुमारास काही कोळी हे 5 गलबत घेऊन रेवसकडून निघाले. त्यांच्या गलबतांवर सुमारे 2-1 हजार रुपयांची मासळी होती, ताजी मासळी. रेवसपासून अंदाजे 3 सागरी मैलांवर आल्यावर त्यांना समुद्राकडील वातावरण थोडासा फरक दिसला, वातावरण बिघडले दिसलं, समुद्र खवळला होता, त्यामुळं पुढे जाऊ नये असं या कोळी बांधवांना वाटलं आणि त्यांनी आपली गलबत सकाळी 9:15 वाजण्याच्या सुमारास पुन्हा रेवस बंदरात आणली. पण लगेच एका तासानं चमत्कार झाला. चमत्कार झाला की वादळी वातावरण पूर्ण निघून गेलं. तेव्हा आता मुंबईला जाण्यास आपली काही हरकत नाही असा विचार करून ते कोळी बांधव जे परत गेले होते ते आपली गलबत घेऊन मुंबईच्या मार्गाने निघाले. 5 गलबतांचा तांडा मुंबईच्या दिशेने पुन्हा निघाला. रेवसपासून 4-4.5 मैलांवर त्यांची गलबत आली आणि तिथं आली असतील नसतील तोच त्यांच्या दृष्टीला एक चमत्कारिक दृश्य दिसलं. समुद्रामध्ये असंख्य माणसं पोहत असून त्यांच्यातच प्रेत वाहत चाललेली आहेत असं भीषण दृश्य त्या कोळ्यांनी पाहिलं.
त्यांना या प्रकाराचा काहीच उलगडा झाला नाही. एवढी माणसं एकाएकी मरण पावलेली आली कुठून याचा विचार ते करू लागले. पण ती वेळ विचार करायची नव्हती. कोळी बंधूंनी आपली गलबत झपाझप त्या बाजूला नेली जी माणसं समुद्रात पोहत जीव वाचवण्यासाठी धडपडत होती. त्यांना त्यांनी भराभर आपल्या गलबतावर घेण्यास सुरुवात केली. आता त्यांच्या याच्यावर मासोळी होती. त्यावेळी या कोळी बांधवांनी आपल्या गलबतामधील 2000 रुपयांची ती ताजी मासळी समुद्रात फेकून दिली. माणसांच्या जीवापुढे त्यांनी आपल्या मालाची पर्वा केली नाही, माणुसकी दाखवली. जिवंत माणसांना वाचवण्यासाठी काही कोळ्यांनी समुद्रात सुद्धा उड्या टाकून भराभर माणसांना आपल्या गलबतावर चढवण्यास मदत केली, सुरुवात केली. हे बुडणारे प्रवासी रामदास बोटीवरच होते. कोळी मंडळींनी दृष्टीच्या टापू दिसतील तेवढ्या सगळ्या माणसांना त्यांच्या जीवाची पर्वा न करता म्हणजे जवळजवळ 75 जणांना वाचवलं आणि त्यांना घेऊन ती पाचची गलबत रेवसला त्या दिवशी दुपारी 1 वाजता पोहोचली. या वाचलेल्या प्रवाशांना रेवसच्या कस्टम अधिकाऱ्यांच्या हवाली करण्यात आलं होतं. त्यानंतर रेवस येथील कस्टमच्या अधिकाऱ्यांनी ही बातमी तारद्वारे संबंधितांना कळवण्यासाठी त्वरेने अलिबागला धाव घेतली होती. अशा प्रकारे घटनाक्रम जो आहे तो आता माहिती मिळत आहे आणि अशा प्रकारे त्या रामदास बोटीचा अपघात झाला होता. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.